देशमुख urjaiitacademy अकॅडमीमधनं बोलतोय. आम्ही मुलांसाठी periodic table challange घेऊन आलेलो आहे. जसं गणितामध्ये आपले पाढे असतात, तसंच केमिस्ट्रीमध्ये, सायन्समध्ये या पिरियडिक टेबलला आपण पाढे म्हणू शकतो की जो बेस आहे, जर हा पाठ असेल तर मुलांना नववी, दहावी, अकरावी, बारावीमध्ये सायन्स समजून घ्यायला सोपं जातं आणि बाकीचे ज्या काही जेई नीटच्या एक्झाम्स असतात त्याच्यामध्ये फायद्याचं ठरतं. मग हा उद्देश घेऊन आम्ही आमच्या या अ, कळस कृषी प्रदर्शनमध्ये जो नॅशनल एज्युकेशन एक्सपो ऑर्गनाईज केलेला आहे, तिथे स्टॉल नंबर सहा वरती एक periodic table challange म्हणून ऑर्गनाईज केलेलं आहे. आता या चॅलेंजमध्ये काय आहे की हे एकशे अठरा एलिमेंट आहेत की एक ते एकशे अठरा एलिमेंट पर्यंत जर तुम्ही पाठ केले तर तुम्हाला मी स्मार्ट वॉच देतोय. त्याच्यानंतर जर एक ते पन्नास पर्यंत एलिमेंट पाठ पाठ केले तर तुम्हाला वॉटर बॉटल आणि एक कॉलेजची बॅग आम्ही फ्रीमध्ये देतोय आणि जर एक ते वीस पर्यंत केले तर आम्ही पाऊच गिफ्ट करतोय. या चॅलेंज मागचा आमचा उद्देश एवढाच आहे की मुलांनी हे चॅलेंज घेऊन पाठ करा. आपण कितीही मुलांच्या मागे लागलो की तुम्ही पाठ करा रे, अभ्यासाला बसा रे, मुलं नाही बसत. पण जर त्यांना आपण काही चॅलेंज केलं तर ते मुलं चॅलेंज घेऊन करायला लागतात. आता असंच एक उदाहरण तुम्हाला देतो की ही चौथीची विद्यार्थिनी आहे ईश्वरी म्हणून, तिचा पूर्ण periodic table पाठ आहे. आता तिला मी काही एलिमेंट्स म्हणायला लावतो, तुम्ही ऐकू शकता.
Hydrogen, helium, lithium, beryllium, boron, carbon, nitrogen, oxygen, fluorine, neon, sodium, magnesium, aluminium, silicon, phosphorus, sulphur, chlorine, argon, potassium, calcium, scandium, titanium, vanadium, chromium, manganese, iron, cobalt, nickel, copper, zinc, gallium, germanium, arsenic, selenium, bromine, krypton, rubidium, strontium, ytterbium, zirconium, nobelium, molybdenum, technetium, ruthenium, rubidium, palladium, silver, scandium, indium, tin, antimony, tellurium, iodine, xenon, caesium, barium, lanthanum, praseodymium, neodymium, promethium, samarium, europium, gadolinium, terbium, dysprosium, holmium, iridium, thulium, lute lutetium, hafnium, tantalum, tungsten, rhenium, osmium, iridium, plat iridium, platinum, gold, mercury, thallium, lead, bismuth, polonium, astatine, radon, francium, radium, actinium, thorium, protactinium, erbium, neptunium, plutonium, americium, curium, berkelium, californium, einsteinium, fermium, mendelevium, nobelium, lavoisierium, rutherfordium, dubnium, seaborgium, bohrium, hassium, meitnerium, darmstadtium, roentgenium, copernicium, nihonium, flerovium, moscovium, livermorium, tennessine, oganesson.
अजून बघू शकता की ही चौथीची मुलगी आहे आणि तिने ते चॅलेंज घेऊन ते सगळे एक ते एक- एकशे अठरा पर्यंत एलिमेंट पाठ केलेत. आता आमचं ऊर्जा अकॅडमी बद्दल बोलायचं झालं तर आमचं ज्योती फर्निचरचे इथे एक युनिट सुरू आहे आणि दुसरं युनिट संगमनेरला सुरू आहे. यामध्ये आम्ही मुलांना ज्या काही जेई नीटच्या एक्झाम्स असतात, एम एच टी सीईटीच्या एक्झाम्स असतात, त्यासाठी प्रिपेअर करतो. मला सांगायला आनंद होतो की आपल्या अकोल्यासारख्या ग्रामीण भागातनं मागच्या वर्षी आम्ही सीओईपीला ऍडमिशन्स केलेले आहेत, म्हणजे कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणे, जे महाराष्ट्रातलं नंबर एकचं कॉलेज आहे. मग अशा आम्ही ऍडमिशन्स करतोय. आमच्या नवीन बॅचेस सुरू होत आहेत. एक एप्रिल पासून आमची अकरावीची बॅच सुरू होते आणि एक मार्च पासून आमची क्रॅश कोर्सची बॅच सुरू होते, जी एम एच टी सीईटीची तयारी करून घेणार आहे. Thank you.